हॅलो नमस्कार, सोनियाज वर्ल्डमध्ये मी सोनिया तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण दिसायला अगदी सुरेख, चवीला अप्रतिम आणि बनवायला अगदी सोपी अशी ही लसूणी मेथीची रेसिपी बघणार आहोत. करायला खूप सोपी आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी बघा, मी इकडे एक कढई घेतली. कढईमध्ये मी साधारणतः दोन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये चेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण आपल्याला चेचून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा स्वाद अधिक छान येईल भाजीला. लसूण छान परतला गेला, अगदी दोन मिनिटं आपण परतून घ्यायचा आहे. छान परतला गेला की त्यामध्ये आपण बारीक चिरलेली मेथी घालणार आहोत. तर इकडे एक जुडी मेथी मी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि चिरून अशी घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता ही मेथी आहे ना आपण परतून घेणार आहोत. त्याआधी त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे छान असं परतून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये जो पाण्याचा अंश आहे ना तो पूर्णतः निघून गेला पाहिजे. एक दोन ते तीन मिनिटं भाजी छान परतली गेली की त्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून एक पाच मिनिटाला वाफ येऊ द्यायची. वाफ आली की मग पाच मिनिटानंतर बघू शकता त्यातली जे पाणी आहे ते पूर्णतः आटलेलं आहे. तरी पण सुद्धा दोन तीन मिनिटं पुन्हा एकदा परतून घ्यायची, जेणेकरून जे एक्स्ट्राचं पाणी राहिलं असेल ते पूर्णतः निघून जाईल. यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहता कामा नये. भाजी छान परतली गेलेली आहे. आता ही एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर इकडे मी एका बाउलमध्ये ही काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये आता आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. तर पुन्हा गॅसची फ्लेम मी ऑन केली. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आणि आता ह्या कढईमध्ये पुन्हा मी साधारणतः तीन चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल छान तापलं गेलं की इकडे मी लसूण घातलेला आहे. बारीक चिरलेला लसूण घ्यायचा आहे. इकडे मी जवळजवळ बारा ते पंधरा लसणीच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. आणि हा लसूण आपल्याला व्यवस्थित एक दोन मिनिटं व्यवस्थित परतून द्यायचा आहे. लक्षात ठेवायचं, लसूण आपल्याला अगदी करपवू द्यायचा नाहीये. दोन मिनिटं असा लसूण छान परतला गेला की त्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. तर इकडे मी दोन मीडियम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा करपवू द्यायचा नाहीये. अगदी ग-, गुलाबी रंग येईपर्यंत हा कांदा आपल्याला तेलावर परतवून घ्यायचा आहे. आता इकडे बघू शकताय कांद्याला आपला छान असा गुलाबी रंग आलेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. तर एक मीडियम आकाराचा टोमॅटो मी इकडे घातलेला आहे. टोमॅटो सुद्धा आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. मद-, म-, मऊ होईपर्यंत हा टोमॅटो आपल्याला शिजू द्यायचा आहे. आता हा कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजत आहे तोपर्यंत आपण एक पेस्ट बनवून घेऊया. त्यासाठी बघा इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारणतः दोन चमचे मी इतके भाजलेले शेंगदाणे घेतले, एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ मी इकडे कच्चेच वापरलेले आहेत आणि एक चमचा फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. आता ह्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आपण हे याची पेस्ट बनवून घेऊया. पाण्याचं प्रमाण नंतर कमी जास्त होऊ शकतं, लागेल तसं पाणी तुम्ही ह्यामध्ये घालायचं आहे.
इकडे छान अशी मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता इकडे तुम्ही बघू शकताय कांदा आणि टोमॅटो सुद्धा छान असा शिजलेला आहे. टोमॅटो अगदी मऊ असा झालेला आहे. आता ह्यामध्ये आहे ना आपण जी पेस्ट केलेली होती ती घालायची आहे. ही पेस्ट आता मी घातलेली आहे या पॅनमध्ये आणि छान असं पुन्हा त्या मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून पुन्हा मिक्सरचं भांडं धुवून ते पाणीसुद्धा त्यामध्ये घातलेलं आहे. आता ही पेस्ट आपल्याला कांदा टोमॅटोसोबत व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. छान परतवून घ्यायची, कारण त्याचा जो कच्चेपणा थोडाफार राहिलेला असतो तो निघून जातो. कारण आपण इकडे जे तीळ घेतलेले आहेत ते कच्चेच वापरले आहेत, त्यामुळे पूर्णतः कच्चेपणा त्याचा निघून गेला पाहिजे. छान असे एक दोन चार मिनटं लागतात हे मीडियम फ्लेमवर छान अशी परतून यायला. तर एक दोन ते तीन मिनटं परतून घेतल्यानंतर त्यात आपण मसाले घालणार आहोत. तर इकडे मी दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि एक चमचा मी इकडे गरम मसाला घातलेला आहे. एक्स्ट्रा मसाले मी इकडे काहीच वापरलेले नाही आहेत. तर बघा आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, सगळे मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. आता हे मिक्स करत असताना आपल्याला ग्रेव्ही थोडीशी घट्ट वाटते, त्यावेळेला आपण आपल्या आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तर अगदी थोडंसं मी यामध्ये पाणी घातलं आणि जसं जसं तुम्ही हे परतवत जाणार तेव्हा त्या ग्रेव्हीला घट्टपणा येत जातो. तर तुम्हाला किती जास्त घट्ट ह-, ग्रेव्ही हवी आहे, किती पातळ ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्याचं प्रमाण पाण्याचं कमी जास्त करू शकता. आता मला अजून जास्त घट्ट वाटलं त्यामुळे पुन्हा मी थोडंसं यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता हे छान पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण हे परतवून घ्यायचं आहे. आता आपल्या या ग्रेव्हीला छान कलर येण्यासाठी आहे ना मी ह्यामध्ये घालणार आहे काश्मीरी लाल मिरची पावडर. एक दोन चार मिनटं परतून घेतलं, त्यानंतर एक चमचा इकडे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. ह्याने ग्रेव्हीला कलरसुद्धा छान येतो आणि दिसायलाही खूप छान दिसतं. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मिठाचं प्रमाण व्यवस्थित घालायचं, कारण आपण भाजीची केलेली मेथीची त्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे ह्या ग्रेव्हीला लागेल इतकंच मीठ आपण ह्यामध्ये घालणार आहोत. मसाला आणि मीठ घातल्यानंतर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता हा जो आपला मसाला आहे त्याला छान असे तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला हा मसाला जो आहे ही ग्रेव्ही जी आहे छान अशी, अ, शिजलेली आहे. आता हे छान असा पुन्हा एकदा एक दोन मिनटं परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जी शिजवलेली मेथी आहे जी भाजी ती घालायची आहे. मेथीची भाजी घालून हे दोन चार मिनटं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इकडे मी मेथी वापरली आहे, तुम्ही इकडे पालक किंवा कुठली एखादी अजून पालेभाजी वापरून सुद्धा तुम्ही त्या लसूणीची भाजी बनवू शकता. तर बघा इकडे छान असं मी व-, मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यावर आपण एक, अ, झाकण ठेवूया आणि एक चार ते पाच मिनटं ह्याची वाफ करून घेऊया. चार ते पाच मिनटं झालेली आहे. चार ते पाच मिनिटांनंतर बघू शकता भाजी आपली छान अशी शिजलेली आहे, छान अशी वाफ आलेली आहे. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता ह्यावर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्यावर तुपाची फोडणीसुद्धा देऊ शकता. तर छान अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप सोपी रेसिपी आहे, दिसायला अगदी सुरेख आहे, करायला तितकीच सोपी आणि चवीला तितकीच भन्नाट अशी ही रेसिपी आहे. तुम्ही ही lasunimethi चपातीबरोबर, भाकरीसोबत, रोटीसोबत किंवा पराठ्यांसोबत कशासोबतही खाऊ शकता. तसंच अगदी वरण भातासोबत तोंडी लावण्यासुद्धा साठी सुद्धा ही भाजी अप्रतिम लागते. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.